फुलंब्री पंचायत समितीमध्ये खासदार कल्याण काळे साहेब यांची आढावा बैठक संपन्न. पंचायत समिती फुलंब्रीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार. गेल्या काही दिवसापूर्वी फुलंब्री पंचायत समिती पुन्हा रडारवर आली आहे. पंचायत समिती फुलंब्रीमध्ये पाणी पुरवठा, घरकुल, पानंद रस्ते, शिवार रस्ते अनेक कामात भ्रष्टाचार फुलंब्री तालुक्यातील 15 वित्त आयोग सिल्लोड तालुक्याला आढळून आले आहे. तसेच काळे साहेब यांनी विचारणा केली असता मागील प्रोसेसिंग सादर करा तर मागील बैठकीचा अहवाल द्यावा तर BDO madam यांनी उत्तर दिले नाही. सदर शेतकऱ्याचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. यामध्ये पाणीपुरवठा विभाग यांनी 87 कामापैकी 11 गावाचे काम केले आहे, तेही बोगस, अशा 11 गावातील नागरिक यांचा आरोप होता. यामध्ये 3 फूट खोदकाम पाहिजे ते कमी प्रमाणात आहे व तेही ट्रॅक्टरच्या फणामध्ये पाईपवर आले आहे. आता खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी बैठक स्थगित करून पुढील 15 दिवस गटविकास अधिकारी उषा मोरे यांना दिले आहे. तर यावर आता पुढील कारवाई काय होईल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
पाठवायची असेल ती इकडे पाठवा. तुमच्या स्तरावर मंजुरीचं काम आहे ते इथं संपवा. अशा पद्धतीचं काम तात्काळ करा. 15 दिवसानंतर तुमचे सगळे कामं झाल्यानंतर आम्ही तुमची ही बैठक पुन्हा, ऐका ऐका, कंटिन्यू करू. एक मुद्दा. दुसरा, मागच्या बैठकीमध्ये सुद्धा प्रोसिडिंग लिहिलं गेलं नाही, अनुपालन अहवाल दाखल केला गेला नाही. आम्ही आल्यालाच तुम्हाला त्या गोष्टीवर बोललो. आता सुद्धा कोणी प्रोसिडिंग लिहितं की नाही मला माहित नाही. लिहित असेल तर उत्तम, पण जर ते आता सुद्धा मला या सगळ्या गोष्टीचा खुलासा पुढच्या 15 दिवसानंतर जी बैठक आपण घेऊ त्यावेळेला करू, एवढंच मला सांगायचं. धन्यवाद.
त्या निधीचा वापर केला जातो. आम्ही एक वर्षापासून BDO मॅडमकडे त्या तक्रारी केल्या की मॅडम, 15 वित्त आयोगाचा निधी हा फुलंब्री तालुक्यातलं उमरावती गाव सोडून सिल्लोड तालुक्यातलं वरखेडी गाव आणि वरखेडी गावाची डकले वस्ती या ठिकाणी तो निधी खर्च केला गेलाय, त्याची चौकशी करा. त्यासाठी इस्टिमेट प्रमाणे काम झालं का तीही पहा. आणि त्यानंतर इतकंच नाही, मॅडमकडे आम्ही ज्यावेळेस याची चौकशीसाठी अर्ज केला तर ज्या लोकांनी ते काम केले त्यांना चौकशीसाठी पाठवलं. आणि म्हणलं मॅडम, हे चौकशीला या लोकांनी चौकशी केली, हे काय चौकशी देणार आहे? तोच अहवाल देणार आहे का आम्ही बरोबर पाहिलेलं आहे, हे सर्व बरोबर आहे. आणि परत इतकं जाऊन त्यांना विचारलं तर परत एक उत्तर आम्हाला मिळालं का जर त्या तिकडल्या सरपंचाची त्यांची जर परवानगी असेल तर तुमचा निधी कुठेही वळवता येतो. म्हणजे असं सरळ सरळ ढोबळ बेजबाबदार वक्तव्य या बीडीओचं आणि विस्तार
राहुल, राहुल, 2 मिनिटं. आपल्या तालुक्याचा निधी सिल्लोड
अरे काय कारवाई करता? सगळ्यांचं स्टेटमेंट तेच चाललंय. इस्टिमेट प्रमाणे काम झाले का नाही? आम्ही दाखवतो सरळ सरळ, जागरूक नागरिक या नात्याने तुमच्याकडे अर्ज केले आम्ही, माझ्याकडे अर्ज आहे.
भाजीपाल्याचे एजंट ते ज्या मंजूर होत्या, माझे एक वेळेस पाच सहा फायली वापस केल्या, म्हणजे कुठे गायब झाल्या, म्हणजे आम्ही डबल भरल्या तरी मंजूर नाही झाल्या आणि दुसरे कार्यकर्ते गेले की मग मंजूर होत्या. हे काय कारण यायचं? मंदाबाई राजेंद्र पवार यांची सोमनाथ भाऊ सोनवणे हे भानदास भाऊ यांच्या कानावर टाकलं मी. तुमच्या ते कोणते कुलकर्णी त्यांना विचारा, त्यांनी हौशी हाव केलं. 5 वर्ष झाले फाईल भरून, दोनदा भरली तरी त्या बाईची फाईल मंजूर नाही करत तुम्ही. हे काय कारण आहे?